नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. रुग्णालय म्हटलं की सगळ्यांच्याच मनात धडकी भरते, मात्र मीरा रोडच्या काशीमिरा येथील आशिष रुग्णालयामधला एक आनंदाचा प्रकार आज आम्ही आपल्यासमोर आणतो आहोत. खरं तर रुग्ण ज्यावेळी रुग्णालयातून बाहेर जातात, हॉस्पिटलमधून घरी जात असतात, त्यावेळी बरेच टेन्शन कुठेतरी घेऊन जातात. मात्र आज एक असा रुग्ण आम्ही आपल्यासमोर आणतो आहोत जो आनंदाने घरी जातो. नेमका हा काय प्रकार आहे आपण जाणून घ्या थेट त्या रुग्णाकडून. अ, सर, चोवीस तास महानगरमध्ये आपलं खूप खूप स्वागत. खरं तर हॉस्पिटलमधून घरी जाताना खूप टेन्शन डोक्यावरती असतं, मात्र तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, काय याचं गुपित सांगाल?
गुपित का मी बरं झालो आहे, महत्त्वाचं म्हणजे, आणि फार आनंद होतो आहे. पहिली गोष्ट तर माझा सगळा रोग बरं झालेला आहे, बाकी काय टेन्शन नाही.
आशिष हॉस्पिटलमध्ये किती दिवसांचा हा सगळा प्रवास?
सात आठ दिवस झाले असेल, सात आठ दिवस झाले असेल.
आणि हॉस्पिटलमध्ये म्हटल्यानंतर थोडासा टेन्शनचा भाग असतो, थोडंसं वातावरण वेगळं असतं. आशिष
नाही, असं माझं काय टेन्शन नव्हतं.
हम्म.
मी आलो तेव्हा मला माहीतच होतं का माझा माझ्या पर अशा प्रकारे होणार आहे, तर मला काय एवढं फरक पडला नाही त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. काय सांगाल, आज तुम्ही आपल्या पेशंटना खूप आनंदाने घरी घेऊन चालले, काय एक्सपिरियन्स होता तुमचा?
अ, जब हम आए थे तब हम बहुत डरे हुए थे, तब वो फॉरगेटफुल हो रहे थे, बहुत सारे अदर सिम्टम्स थे जिसकी वजह से हम घबराए हुए थे कि क्या होगा क्या नहीं. और देखा जाए तो रिजल्ट जब रिपोर्ट्स आए तो बहुत सारी चीज़ें निकली, बहुत सारी चीज़ें, मल्टीपल थिंग्स निकली, किडनी ये वो वगैरह. बट जो सात दिन का हमारा सफ़र है उसमें डॉक्टर राजेश पालंडे, उनके बेटे आशीष पालंडे और अदर फैकल्टीज ऑल्सो, सब ने मिलकर इतना मेहनत किया है कि काफ़ी बेटर, ऑलमोस्ट लाइक बहुत अच्छा कर कर लेकर जा रहे हैं हम घर पे. तो we are very satisfied, हमें बहुत अच्छा लगा, हमारा एक्सपीरियंस बहुत अच्छा रहा इस हॉस्पिटल में.
या नॉर्मली जब हॉस्पिटल में हम लोग आते हैं तो बहुत डरे हुए, एक सिचुएशन में बहुत डिफरेंट था. बट फर्स्ट डे थोड़ा डिफिकल्ट सिचुएशन गया, but from the start of the doctors बहुत अच्छे अच्छे डॉक्टर विजिट किए. सेकेंडली राजेश सर इतने हेल्पफुल थे. रात को भी नर्सेस चेक कर रही है, रात को तीन बार चार बार नर्सेस चेक कर रही है. मतलब वो हॉस्पिटलिटी इतनी अच्छी थी कि पेशेंट को इतना वैल्यूबल बता रहे हैं कि हाँ, we are there to take care. Secondly staff is very and very intelligent, very good. Her time B P check कर रहे हैं, सलाइन एक्स्ट्रा एडप्ट कर रहे हैं चेक करने के लिए पेशेंट को कुछ प्रॉब्लम ना हो. सो ओवरऑल मैं ये सजेशन दूंगा, कहाँ पे भी कुछ प्रॉब्लम हो आशीष हॉस्पिटल ही आना चाहिए मेरे अकॉर्डिंगली.
ज्या डॉक्टरांची इतकी सुंदर अ, स्तुती ज्या पेशंटकडून ऐकली ते डॉक्टर राजेश पालांडे आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर मेडिसिन पेक्षा तुमची स्तुती खूप चांगली पेशंटने केली. नेमका हा पेशंटचा आजार काय होता आणि कसा प्रवास होता हा?
बघा, पेशंटला नेहमी रिझल्ट हवा असतो.
आणि तो रिझल्ट आपल्या आशिष हॉस्पिटलमध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर जे कॉम्प्लिमेंट भेटते ते डेफिनेटली आम्हाला बोनस वाटतं दिवाळीसारखा. तर we work hard for the benefit of the patient first. और यहाँ पे जो भी सुपर स्पेशलिस्ट है, नेफ्रोलॉजिस्ट है, न्यूरो आए, एम डी फिजिशियन है, उन्होंने नाम भी लिया डॉक्टर आशीष पलांडे सर का, डॉक्टर ज्ञानेश्वर सर का, सारे लोगों ने बहुत अच्छा मेहनत करके ह्या पेशंटला किडनी ह्या आजारातून बाहेर काढलं, सेप्सिस विथ किडनी, आणि त्याच्याबरोबर त्यांच्या ज्या ब्रेनच्या सप्लाईंग आर्टरी आहेत त्या ऑक्लुडेड होत्या आणि त्यांना brain strokes plus M R I changes पण आहेत. आणि अशा पण कंडिशनमध्ये पेशंट बऱ्याच अंशी बरा झालेला आहे. फर्दर मॅनेजमेंट त्यांची लाईफ लॉंग चालू राहील. पण पेशंटचे नातेवाईक पण तुम्ही पाहिले हॅपी आहेत, पेशंट स्वतःही हॅपी आहे. तर अशा प्रकारची जी ब्लेसिंग मिळते त्याने आम्हाला खूप बळ येतं पुढे चालण्यासारखं. आणि तुमच्यासारखे जे रिपोर्टर्स आहेत चोवीस तास महानगरसारखे, जेव्हा या बातम्या अचानक कुठून डायरेक्ट तुम्ही आला, तुम्हाला माहिती मिळालं, मला माहिती नाही, त्यामुळे तुमच्यासाठी पण धन्यवाद. आणि अशा प्रकारच्या ज्या फॅक्च्युअल न्यूज द्याल तर खूप चांगलं होईल, समाजाचं पण हित होईल.
आपण पाहिलं की इतक्या सुंदर प्रकारे एखाद्या हॉस्पिटलमधून ज्यावेळी पेशंट घरी जातो त्यावेळी इतकं आनंदाचं वातावरण खूप दुर्मिळ पाहायला मिळतं. मीरा रोडच्या आशिष हॉस्पिटलमधलं हे वातावरण तुम्हाला दाखवताना आम्हालाही कुठेतरी आनंद होतोय, कारण की खरं तर दुःखाचा क्षण कोणाच्याही आयुष्यात, कोणाच्या जीवनाने जीवनामध्ये येऊ नये, मात्र इतक्या डिफिकल्ट कंडिशनमध्ये, इतक्या कठीण प्रवासामध्ये पेशंट ज्यावेळी घरी जातो त्यावेळी डॉक्टरांच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि पेशंटच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगून जातो की औषधांपेक्षाही एखाद्या व्यक्तीचा स्वभाव खूप चांगलं काम करतो. आशिष हॉस्पिटल गेली अनेक वर्षे अशाच प्रकारचं काम करतंय, त्यामुळे त्यांच्याही या कामाला आपण शुभेच्छा देऊया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.